कसं काम झाले, कसे झाले रे पोपटी चिकन? काय बोला ना दोन शब्द.
पोपटार झाले.
<laughs> झाला रिओ चालू आला गोठा स्पीड बा आता बघा काय <laughs> नाही हसला घरी.
कुठे?
ही बोलतो ओके झाले. एवढी पोपटी जेवून आल्या ना एवढी जोर घेतले.
हा, यो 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 बरोबर मग तेवढं फुकट जातील.
हे बरोबर आहे ना? जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बनवणार आहे पोपटी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया पोपटी बनवायला. तर गाईज जाता आम्ही आलो साहेबांच्या घरी आणि इकडे सगळा रेडी पोझिशनमध्ये शिंगा बिंगा सगळे अंडी घेतलेले आहेत. आणि साहेब गेले आपले मरके आणायला. मरके पण दोन घेतले आहेत. कोणाला मरके पाहिजे असतील तर महेश कुंभारला संपर्क साधा तुम्ही ना.
मा
आता आम्ही चालले आहो पोपटी बनवायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. तर चला डायरेक्ट भेटू नंतर. आता वाजलेले आहेत किती रे?
सव्वा दहा.
आता वाजले सव्वा दहा आणि आपला प्रोग्राम चालू झाला. सगळ्या माल मटेरियल आपण बघा आणलेला आहे. पेंडा, केली, केलीचा पान, इकडे शिंगा, अंडी, चिकन बघ किती आणले. पण आम्ही आम्ही जेवून आल्या त्याबद्दल काही नाही.
मारबेडी
आणि इकडे मारबेडी नाही हो बघा, <laughs> सामानापेक्षा मारबेडी जास्त आणली.
मारबेडी चिकन पेक्षा जास्त आले. थांबले सासू.
तर आता आपला प्रोग्राम चालू होणार आहे. कशी होणार आहे रे आपली पोपटी?
पोपटी पोपटार की.
<laughs> पोपटी पोपटार घेऊन आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा, फुल मजा येणार आहे.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
टेन्शन अजिबात घेऊ नका आणि आपल्याला सपोर्ट करा, एक के पटापट करा. आता आपण मस्तपैकी पेटू सगळा रचून बिचून झालेला आहे ना. आता पेटवाची वारी. आणि अजून एक आमचा फंटर आला नाही, तो गेले दुकानावर, थोड्याच वेळाने येईल आता. अकरा वाजता येतो तो, पण काय आज लवकर येणार होता, काय आला नाही. आणि याला माचीस पेटवा काही सवय नाही, लगीन झाला नाही अजून, यावर्षी आहे. मस्त आग लावतोय हो. अरे असं नाही, थांब पहिल्यापासून बघ. साहेब बघ आमचा लय खुश होता का.
चला बघ.
मडकी खास त्यांच्या करून आपल्याला आहेत. कोणाला ऑर्डर द्यायचं तर सांगा.
हम्म.
मडकी फुल स्पेशलिस्ट महेश कुंभार. नाण्यांचं ऑर्डर, लग्नाचं, हल्दीचं काय असेल त्या सगळा.
चला आग लागली आहे आणि आपली पोपटी चालू झालेली आहे. मला फक्त एक बजागे बनवले, बजागे. चला आग अशा तऱ्हेने आग पेटवलेली आहे. आग बरोबर लावताना असं असं उभी धरा ना गजावो.
पेटली बघ आणि अजून आतमध्ये
आईला शेतकऱ्याची पोरात तुम्ही, मग कशाला नेऊन सोडू तुम्हाला कुठं?
नाही, पेंडाच फॉल्टी आहे.
आग नाही तुम्हाला लावताय,
ते व्हिडिओ मध्ये किती आहे?
आग लावायची माहित नाही. ही झालेले आमचं शूटर थैली घेऊन बघू रे काय आणले. ओके मध्ये आणले हेल. वा वा, हेलची सुविधा केलेली आहे. मंडल आभार आहे रे हो पण.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
ओ my God. आणि इकडं आग पण चालू झाली ओके मध्ये. आपलं शूटर बघा महेश कुंभार, आपले साहेब अजय कदम, इकडं निलेश थले आणि मी तुम्हाला माहितच आहे कोण आहे फेमस आपला ब्लॉगर.
वरती फाटवला तिथला फॉल्ट
चला आग चालू झाली आणि थोड्या वेळात आपला खुर्ची आणत
खुर्च्या घेऊन ये. दादा खुर्च्या आण.
जरा खुर्ची आण जा.
नाही, टेबल येऊ आहे मस्त.
ओके मध्ये सगळा होणार आहे ओके मध्ये.
आता ते पनीर टाकले टाकले ना त्यात.
तर गाई यांची डोकरा मेले यांचा, यांची डोकरी
कैसा लगा मेरा मजाक?
तरी पण चिकन खाता. पण आता तेरा दिवस झाले आणि डोकरी तर त्याने सांगून गेले ते मटन का डोकरा पण तुला सांगून गेलता ना, बिना सांगता का?
नाही डोकरा नाही, बिना सांगता गेला. हम्म, आमच्या डोकऱ्याची फिरलेल काल.
असू दे चल ना, साहेबांचा काही विषयच नाही. लई दुःख आहे ना तिघांना. <laughs> गाव का तिथे गाव.
आमच्या डोकऱ्याची फिरलेल छाती
साहेबांची मेहनत बघू शकता तुम्ही, अफाट मेहनत चालू आहे.
त्यातला पण पेंड्या कारण ना
आम्हाला खायासाठी त्याची मेहनत खूप आहे.
त्या मागच्या जरा
काय बोला रे तुम्ही साहेबांबद्दल, काय बोला? दोन शब्द बोला जरा साहेबांबद्दल, दोन शब्द बोला.
नाही नाही,
स्पीचलेस.
सगळं मेहनतीला सलाम आहे, मेहनतीला ते
हा
त्यांच्या मेहनतीला सलाम आहे, त्यांच्या कार्याला सलामच आहे.
सलाम.
असा कार्यकर्ता होणे नाही.
लोणार गावामध्ये
आमचे साहेब खूप दयाळू आहेत, ते मायाळू पण तेवढेच आहेत
बोल. मा मायालू पण तेवढेच आहे. <laughs>
आणि सेवा पण भरपूर करतात.
आणि सेवा पण अशी कंची सेवा ती निस्वार्थ सेवा तीही करतात खूप.
निस्वार्थ सेवा.
आणि वन साईड हिरोज आहेतच
वन साइड हिरो आहे, हिरो फणसाखाली
वन साइड माणसाखाली <laughs> बघ बघला किती असला बघ.
पंचाखाली, तरीही खूप आमचं पण जीव त्यांच्यावर खूप आहे,
अतूट असं प्रेम आहे का?
अटूट प्रेम.
विचार करेल.
चला आता आपली पोपटी ओके झाली आहे. आता मडकं बघू शकता तुम्ही, महेश कुंभारनी बनवलाय ना मडके,
मिन्ने बनवले पण त्यांनीच बनवलेले आहेत. ते विकत आणलं.
पोपटी पण आणि त्यांनीच. लय खतरा कामच त्याचं सही आहे. आम्हाला काही जास्त मेहनत करायची काही गरजच नाही. साहेबांचं काम बोलल्या विषय येत नाही. जिथं कमी तिथं साहेब हाजीर आपलं.
जेवले का
याला काय होणार पाहिजे?
चला मडकी आता कारा पद्धतशीर मध्ये
चिकन?
चिकन बघ ना, आणि खोलल्यावर बघ ना.
चिकन बिकन सगळं त्याने टाकले, चिकन रवा.
बघ कसा पोपटी ओके मध्ये काम. चला वता.
एक रे, एक मिनिट, एक मिनिट.
<laughs>
जाणता नको आता करपल्यांदा आमच्यावर नको लोटू.
चला चला गाईज, आपली पोपटी बघू शकता ओके मध्ये झाले.
ते का होत तिकडे वत, तिकडे वत बाहेर
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
वत त्या बाहेर वत त्या.
करपल वाटतं.
नाही नाही, बरोबर आहे.
ओके आहे ना? ओके मध्ये झालेलं आहे. चेक करू शकता आता तुम्ही. यो बघा कसा बारा महिना आवरलेला असतं. बरोबर आहे बोलतो. ही बोलतो ओके झाले. एवढी पोपटी जेवून आल्या आणि एवढी जोर घेतले.
हा यो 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 यो
मी काय बोलू, बरोबर आहे.
हे बरोबर आहे ना?
मग तेवढं फुकट जातील.
चला रिवो आणि आपलं हेल काढा आता. न वाकरून अंडी चिकन काढा. हेल बघा, हेल पहिलं ठसकाले बघ कसं खात बकासूर. <laughs> कसा भिर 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 कसं धावतोय बकासूर. रिवो हेल. ओ हो, पण आम्ही पेत नाही काहीच,
कैसा लगा मेरा मजाक?
तरी पण आणले.
मग कोणाला आणले मग?
आहे ना बकासूर कसं घास लागले बघ.
नाही पान खोल.
तर गाई चिकन बघू शकता तुम्ही कसं झालंय चिकन.
तू पाना पाना घेतली का?
ओ हो,
अरे पाना होती ना पलसाची,
कसली पानं?
ये देखो
म्हणजे पानं आणले.
फुल गरम आहे.
ताडपत्री
लास्ट लो लास्ट लो. हो तेच बघू शकता लास्टला करा.
काय मस्त आले बघ, तू रस्सा खाऊ येऊ खाऊ.
पानत ना मग.
ओहो हो बाबा बेकार काम आहे लास्ट. इकडे नाही पसला पण येऊ बघा
ज्या यायला तर बारीकच
कसं काम आहे.
काय दिला माहिती आहे त्यांनी मला?
हा
तो तोच राहिलेला ना मसाला.
हे पण मसाला मस्त वाटतो.
तर गाईज आपण आता चिकन खाता
आमना आता राग आणतो का आता?
चिकन बघ कसं आले बाबा, निश्चय झिंझिण्या.
मग
तुम्ही पण पोपटी करून बघा, लय खतरा काम आहे. कसं काम आहे रे?
आम्ही आम्ही करपोले
कुठं कर बोले
ओके ना साहेब?
मग चिकन पाडतो रे माझ्या चिकन कमी का आणलं?
तुम्ही बोलून नान नाही करता ना रे, नान
कमी गेलं तू पे नंदी.
झाला. रिवो चालू आला गोटाच पेल बा आता बघा साहेब.
कुठे?
<laughs> नाही हसला घरी नाही.
फोकन केला इकडं आला असता
परत घे परत घे परत, शरद झाली पाहिजे बाबा.
नको रे बा.
नाही नाही. तर गाईज बघू शकता आम्हाला शेंगा लय कमी झाल्या.
चंदनाचा लाकरा नाही. येऊ काय करते माहिती का?
तीन किलो शेंगा आणलेल्या, आता एक किलो पण नाही खपल्या. निश्चित लावल्या ना तर चांगल्या.
इंडिया पाचशे करोडची डील करते,
इकडे डील झालं पाचशे करोड.
पाचशे करोडची डील करते नाही याला सांगते का तुझ्या दम असेल ना सोमवारी, अगले सोमवार को सूरज उगने से पहले
तर गाईज आता भरपूर उशीर झालेला आहे. तर आता बघू थोड्याच वेळात निघू. कसं काय प्रोग्राम आहे बघू. अजून हे रिवो पण काय पेत नाही अजून, रिवो सगळे तसेच बाकी आहेत. तर गाईज आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
या डब्बा आता.
हा
ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
इकडे उजेड आहे, इकडे ये ना.